दिवाळी असो की दसरा, ख्रिसमस असो की ईद, प्रत्येक आनंदाच्या क्षणात गोडवा निर्माण करणाऱ्या Ahilyanagar शहरातील बन्सी महाराज मिठाईवाले इथं दिवाळी निमित्त फराळ व मिठाई खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होते. उत्कृष्ट दर्जाचे पदार्थ व सर्व परिसर अतिशय हायजीन असल्या कारणानं ग्राहक इथून मिठाई खरेदी करण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात.
हे दुकान 100 वर्षापूर्वीपासूनचं आहे आणि माझे सासरे, आता सासरे जाऊन 15-20 वर्ष आले, पण तेव्हापासून त्यांना बन्सी महाराज म्हटलं की नाही, पहिलं जाऊन आपण बन्सी महाराजमधनं स्वीट आणायचं. त्याची क्वालिटी, त्याचं बाकीचं सगळं खूप सुंदर आहे म्हणजे, आणि नावं ठेवण्यासारखं कुठलंच नाही. सगळं फेस्टिवल असलं की बाकीची सजावट, गिफ्ट आर्टिकल, बोलणं सगळ्यांचं पोलाइटली, खूप छान सगळं आहे. आणि मिठाईच्या बाबतीत तर काही आपण ऑप्शन काही ठेवू शकत नाही, इतकं छान आहे.
गुलमोहर रोड येथील परिचित असे बन्सी महाराज येथील संजय जोशी यांचे बन्सी महाराज हे दुकान खूप वर्षापासून लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध असते. त्यांची क्वालिटी अशी आहे की मी कमीत कमी 10 ते 12 वर्षापासून त्यांच्या इथं कंटिन्यू असं नाही काही हप्त्याला 2-3 वेळा त्यांचा ग्राहक म्हणून कंटिन्यू असतो. त्यांच्या ह्या क्वालिटी त्यांनी अशा ठेवाव्यात आणि दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
माझं नाव पराग महांकाळे, मी राहायला सावेडी येथील आहे. मी दरवर्षी नेहमीप्रमाणे बन्सी महाराज स्वीट्स ह्या दुकानामधून नेहमीप्रमाणे दिवाळीची मिठाया, गिफ्ट्स, फराळ नेहमीच घेऊन जातो. यापूर्वीही नेलेलं आहे, इथून पुढे घेऊन जाणार आहे. अशी क्वालिटी, उत्कृष्ट प्रतिसाद, उत्कृष्ट चव ही सावेडी उपनगर किंवा शहरामध्ये कुठेही तुम्हाला मिळणार नाही. इथूनही पुढेही तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर बन्सी महाराजमधूनच घ्यावं. बन्सी महाराज या दालनाला, तिथल्या स्टाफला आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मागील 104 वर्षांपासून नगरकरांना सेवा देत असलेल्या बन्सी महाराज मिठाईवाले यांच्या प्रत्येक ग्राहकांशी एक विश्वासाचं नातं जोडलं गेलंय.
दिवाळीनिमित्त या ठिकाणी भव्य फराळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 50हून अधिक विविध प्रकारचे फराळ इथं उपलब्ध आहे. विविध प्रकारचे आकर्षक गिफ्ट बॉक्स, चॉकलेटसह भेटवस्तू या दिवाळी फराळ महोत्सवात ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. दिवाळी फराळ खरेदीसाठी ग्राहकांनी गुलमोहर रोडवरील बन्सी महाराज मिठाईवाले इथं एकदा अवश्य भेट द्यावी, असं आवाहन गोविंद जोशी यांनी केलंय.
नमस्कार, मी गोविंद संजय जोशी. सर्व ग्राहकांना आणि आमच्या नगरकरांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी पण आपण हे दिवाळी फराळ महोत्सव इथं आपले गुलमोहर रोडचं दालन आहे, इथं चालू केलं आहे. तर सर्वांना विनंती की एकदा इथं आपले गुलमोहर रोडचं दालन आहे, इथं नक्की भेट द्या. इथं आपल्याकडं फराळामध्ये 50पेक्षा जास्त पदार्थ उपलब्ध आहे. सगळे आपले जे जसं बन्सी महाराज आपले 104 वर्षाची परंपरा आहे, तर 104 वर्षाची परंपरा आहे, तर त्याच्यामुळं आम्ही कस्टमरचं एवढं ट्रस्ट आणि प्रेम असल्यामुळं सगळं आपलं जे आहे ते घरगुती शुद्ध तुपातलं, शुद्ध तेलातलं, रिफाईन तेलातलं हे सगळं आपल्याकडं हे दालनात उपलब्ध आहे. त्याचबरोबर dry fruit boxes, gift hampers, mix मिठाई, mix barfi, mix dry fruit boxes हे पण सगळं आपल्या दालनात उपलब्ध आहे. तर सर्वांना विनंती की एकदा आवश्यक आवश्यक एकदा आपल्या गुलमोहर रोडच्या दालनाला भेट द्या आणि बन्सी महाराज बरोबर हे दिवाळी आपल्या उत्साहात साजरी करा. धन्यवाद.